नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Easyfoodrecipesmarathi चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी चमचमीत सोप्या पद्धतीने छोल्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी छोले रात्रभर भिजून ठेवले आहेत. साधारण 8-9 तास छोले चांगले भिजवले पाहिजेत. आता आपण कुकरच्या डब्यामध्ये छोले घालून त्यामध्ये पाणी घालून घेऊया. छोले पूर्णपणे बुडतील एवढे पाणी घालून घ्यायचे आहे. कुकरमध्ये 8 ते 10 शिट्ट्या काढून छोले शिजवून घ्यायचे आहेत. गॅसवर कढई तापत ठेवली आहे. यामध्ये थोडेसे साजूक तूप घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये 4-5 लवंगा, 4-5 मिरी, 1 वेलची तसेच थोडीशी दालचिनी घालून तळून घ्यायचे आहे. छोल्याच्या भाजीमध्ये आपण छोले मसाला वापरणार नाही. या मसाल्यामुळे छोल्याला मस्त असा सुगंध येईल. आता हा खडा मसाला काढून घ्यायचा आहे, तसेच जाडसर वाटून घ्यायचा आहे. आता याच कढईमध्ये आपण थोडेसे तेल घालून घेणार आहोत. आता यामध्ये पाव चमचा जिरे तसेच पाव चमचा मोहरी आणि आलं लसूण आणि एक मोठा कांदा एकत्रित वाटून घेतला आहे. ही पेस्ट आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. रंग बदलेपर्यंत छान परतवून घ्यायचे आहे. पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्ये काश्मीरी लाल तिखट तसेच कांदा लसूण मसाला, हळद घालून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट हवे असेल त्या प्रमाणात तुम्ही मसाल्यांचा वापर करू शकता.
आता हे सगळं छानपैकी परतवून घ्यायचं आहे. हा मसाला जर जास्त कोरडा वाटत असेल आणि खाली कढईला चिटकत असेल तर थोडेसे आणखी तेल घालून घ्यायचे आहे. मसाला चांगला गोळा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, ती घालून घ्यायची आहे. आता यामध्ये तळून घेतलेला खडा मसाला बारीक करून घेतला आहे, तो घालून घ्यायचा आहे. 2 चिमूट मसाला आत्ता घालायचा आहे आणि राहिलेला मसाला आपण नंतर घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. आता आपण कुकरमधून शिजवलेला हरभरा काढून घेतला आहे, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. सगळं मस्तपैकी एकजीव करून घ्यायचे आहे. यामध्ये लागेल तसे थोडे थोडे गरम पाणी घालायचे आहे. यामध्ये पुन्हा मी तळून घेतलेला खडा मसाला चिमूटभर घालत आहे. याने भाजीला सुगंध फार छान येतो. आता यामध्ये थोडे गरम पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात भाजी घट्ट किंवा पातळ हवी असेल त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचे आहे. येथे मी 2 पळ्या पाणी घालून आता भाजी छान उकळवून देणार आहे. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. झाकण ठेवून ही भाजी 5-7 मिनिटे उकळवून घ्यायची आहे.
भाजी आता तयार झालेली आहे. मस्त अशी चटपटीत चमचमीत छोल्याची भाजी झटपट तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा.